Smart Shala presents.
5 September 2024 आजचा दिवस हा संपूर्ण भारतभर आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. कोणता दिवस? का समोर जे आहेत आमच्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंतीचा दिवस आपण संपूर्ण भारतभरामध्ये शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. कारण काय असेल? याचं कारण हे की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सुद्धा एक शिक्षक असतील असं वाटू शकते ना आपल्याला. मग होते का ते? होते. ते सुद्धा एक शिक्षक होते. शिक्षकावर फार त्यांचं प्रेम होतं आणि नुसतं शिक्षकच नव्हते तर ते आपल्या स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती सुद्धा होते. काय होते? राष्ट्रपती. त्यांचं शिक्षणावर प्रेम होतं म्हणून त्यांनी आपला दिवस, आपला जन्मदिवस हा शिक्षकांच्या नावाने साजरा करावा म्हणून त्यांनी सुचवलं. आणि तेव्हापासून तर आतापर्यंत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिवस म्हणूनच साजरा करीत असतो. इतकं समजलं तुम्हाला? हा. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर, स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि स्वातंत्र्यानंतर यांची आपली भारताची शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करीत असतो. त्यांच्या नावाची भरपूर सारी पुस्तकं आपल्या लायब्ररीमध्ये आहेत. वर्ग तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा त्यांनी पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्या जीवनामधले संघर्ष तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. त्यांनी एक साधारण कुटुंबात जन्म घेऊन राष्ट्रपतीपर्यंत कसे पोहोचू शकले ते तुम्हाला प्रेरणादायी ठरेल. आलं लक्षात? समजलं? आता एवढंच बोलतो कारण याच्यानंतर तुम्हाला शिक्षक दिवस सुद्धा साजरा करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काही लोक शिक्षक बनलेले आहेत, ते तुमच्या वर्गात येतील, शिकवतील. दिवसभर हा उपक्रम चालणार आहे आणि याच्यामध्ये जो सगळ्यात चांगला शिक्षक असेल त्याला आपण बक्षीस पण देणार आहोत. त्याच्यामुळे जे पण काम कराल तुम्ही ते अगदी चांगल्याने काम करा, प्रयत्नाने काम करा, यश तुमच्या नक्की मिळेल. ठीक आहे. तर आज 5 सप्टेंबर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती आपण दिवसभर स्वयंशासन या उपक्रमाने साजरी केली. केली ना? आज तुम्हाला कोणी शिकवलं?
कोणी शिकवलं तुम्हाला? हे जे तुमच्याच वर्गातले मित्रमैत्रिणी आहेत, भाऊ बहीण आहेत, यांनी तुम्हाला भाषा, गणित, विज्ञान जे काही विषय घेतलेले आहेत ते सगळे विषय शिकवले. मजा आली ना? आता इथे बसलेले बरेच जण हे तुमच्याच पैकी आहेत, यांनी थोडीशी तयारी करून आले आणि आज गुरुजी बनले, शिक्षिका बनले, सर बनले, बरोबर आहे? येणाऱ्या पुढच्या वर्षी तुम्हाला सुद्धा बनता येईल, येईल ना? कोण कोण बनणार? हात वरती करा बरं पुढच्या वर्षी. Very good. स्वतः टाळ्या वाजवा. हा, हे असले उपक्रम कशासाठी माहित आहे? आपण जोरात टाळ्या वाजवायला शिकत नाही, जोरात टाळ्या वाजवूया. Good, claps go. Good, very good. तर आपण जशी यांना आता डेअरिंग आली, हे छान रीतीनं तुम्हाला शाळा आज वर्गामध्ये शिकवलेले आहेत. अशा प्रकारे उपक्रम आपण पुढच्या वर्षी सुद्धा घेणार आहोत, मध्ये मध्ये सुद्धा घेणार आहोत. तर या सगळ्या उपक्रमामध्ये तुम्हाला सहभागी होता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजे आणि आपण गुरुजी सारखे बनलो पाहिजे, किमान आपल्या गुरुजी सारखे बनलो पाहिजे यासाठी प्रयत्न केला पाहिजे, बरोबर आहे? सोबत अभ्यासही होईल, सोबत खेळही होईल, मस्ती होतील, गप्पा गोष्टी होतील, कथा कहाण्या होतील, डान्स वगैरे सगळेच होतील, बरोबर आहे ना? मजा येते ना तुम्हाला? आता आपल्या शालेय परिसर पण छान झालाय, आवडताय ना तुम्हाला? छान परसबाग आहे, आहे? परसबागेची काळजी कोण घेईल? हात वरती करा मग, कोण घेईल? आम्ही. शाळेत बहुत सारे झाडं लावलो आहोत आपण, त्याची काळजी कोण घेईल? हा, शाळेमध्ये फुलांचे झाडं लावलो आहोत आपण, कुंड्या लावलेल्या आहेत छान छान, वरून चांगले रंगवलेलो आहे, याला खराब कोण करेल? रंगवलेला आहे त्याला खराब कोण करेल? पाणी खराब करेल? अरे कोणाला करूच द्यायचं ना आपण खराब, बरोबर आहे? आणि कोणी खराब केले तर आपल्याला माहीतच होणार आहे. कसा माहीत होणार आहे? हा, आपल्या शाळेत कॅमेरे लागल्यामुळे तुम्हा सगळ्यांनाच माहीत होणार आहे की इथे मस्त्या येऊन कोणी केलाय. तरी या सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी आपल्याला करायची आहे. जो कचरा आहे कचरा कुंडीत टाकायचा आहे, त्याच्यापासून खत बनेल, बरोबर आहे? ज्या ज्या गोष्टी आपण जो कचऱ्यापासून पुनर्वापर केला आपण, जसे प्लास्टिक होती तर कागदापासून फुलं बनवता येतील, प्रोजेक्ट्स बनवता येतील, तुम्हाला चित्र काढता येतील, तुम्हाला जे जे काही करायचं आहे ते सगळं काही करता येईल. फक्त तुम्ही आपल्या सरांना मॅडमना येऊन सांगायचं की सर मला आज कागद पाहिजे, मला स्केच पेन पाहिजे, मला अमकं पाहिजे, मला टमकं पाहिजे. तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देण्यात येतील. खेळाचे साहित्य सुद्धा आपल्याकडे भरपूर आहेत. आता पावसाळ्यामुळे आपण काही साहित्य ठेवलो, पण खो आणि कबड्डीचे ग्राउंड तर आहेतच तुमच्यासाठी तयार, इथे प्रॅक्टिस करू शकतो. आणि खेळाच्या साहित्यामध्ये क्रिकेट, लगोरी या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेत, त्याच्यामुळे त्या सुद्धा गोष्टींना आपल्याला वापर करता येईल. पहिला वर्ग पहिल्या वर्गासाठी मोठी टीव्ही लागून आहे तुमच्या वर्गात. मस्तपैकी व्हिडिओ पाहता येतील तुम्हाला. बहुत सारे साहित्य ठेवलेलं आहे, छोट्या छोट्या खुर्च्या पण आहेत, बरोबर आहे? आता तुम्हाला माहिती आहे का, तिथे आपण एक स्टुडिओ तयार केला आहे. स्टुडिओचं नाव काय आहे आपल्या?
मी होणार अभिव्यक्ती.
हा, मी होणार अभिव्यक्त. मी होणार अभिव्यक्त हा स्टुडिओ तयार केला आपण. या स्टुडिओचा उपयोग काय आहे? आता जे महावाचन चळवळ सुरू आहे, जे तुम्ही पुस्तकं घेतले आहेत वाचनाकरिता, लिहून आणलेले आहेत, त्याची आपण रेकॉर्डिंग करणार आहोत. आणि वर्षभर तुमच्या कथा असतील, तुमच्या कविता असतील, तुमच्या गप्पा गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी आपण त्या स्टुडिओच्या माध्यमातून रेकॉर्डिंग करणार आहोत. आणि मग तुम्हाला जसं रेडिओवाला बोलतो ना, तसं तुम्हाला तिथून बोलता येणार आणि सगळे आपण युट्यूबवर टाकणार आहोत. मग तुम्हाला घरच्या घरी मोबाईलमध्ये सगळ्यांना पाहता येणार आहे. बरोबर आहे ना? चांगली शाळा आहे ना आपली? अजून वाटते का तुम्हाला शाळेत काही पाहिजे होता म्हणून? सांगा सांगा. आता हे गुरुजी लोक आहेत, गुरुजी लोकांनी सांगलं पाहिजे की आपल्या शाळेत अजून काय पाहिजे, आपण ते करूया. सांगा, पटकन सांगा, काय वाटते पाहिजे? बरं ठीक आहे. तुम्हाला शाळेत काय पाहिजे हे एका कागदावर लिहायचं आणि तिथे तक्रार पेटी दिलेली आहे, त्या तक्रार पेटीत टाकायचं. पटलं? म्हणजे कोणाला आपलं नाव लिहाल तर चांगलं, नाही लिहिलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला जे पण अडचण असेल, पोट दुखत असेल किंवा वारंवार त्रास होत असेल किंवा कोणी त्रास देत असेल, या सगळ्या गोष्टी त्या तक्रार पेटीमध्ये तुम्ही टाकू शकता. सोमवार किंवा मंगळवारपासून आपल्याकडे रेग्युलर न्यूजपेपर सुद्धा येणार आहे, त्याचं सुद्धा तुम्ही वाचन करू शकाल. पुस्तकं लायब्ररीतून घ्यायचे, लायब्ररीच्या पुस्तकाचं वाचन करायचं. आपल्याकडे प्रयोगशाळा आहे, पहिलीपासून तर सगळेच वर्ग आता एक एक दिवस आम्ही प्रयोगशाळेमध्ये पाठवणार आहोत, हे सुद्धा तुम्हाला करता येईल. अशा रीतीनं वेगवेगळ्या उपक्रमाने आज आपण शिक्षक दिन साजरा केला. मजा आली ना? तुम्हा शिक्षकांना मजा आली का? मजा आली? थोडं वाटलं ना असं शिक्षक झाल्यासारखं आज? चांगलं वाटते शिक्षक होणे? मग शिक्षक होण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? अभ्यास करावा.